जय जय रघुवीर समर्थ. दासबोध वाचन. गणेश शारदा चैव सद्गुरु सज्जनस्तथा आराध्य दैवतं गुह्यं सर्व मे रघुनंदन. गणेश शारदा सद्गुरु संत सज्जन कुळेश्वरू सर्व ही माझा रघुवीरू सद्गुरु रूपे श्रीराम. माझे आराध्य दैवत परमगुह्य गुह्यातीत गुह्यपणाची मात नसले जेथे श्रीराम. यो जातो मरुदंश जक्षितितले संबोधयन् सज्जनान् ग्रंथं यो रचयन् सुपुण्यजनकं श्रीदासबोधाभिधं य कीर्त्या पठनेन सर्वविदुषां स्वान्तापहारी सदा सोऽयं मुक्तिकरक्षितौ विजयते श्रीरामदासो गुरु. मला वाटते अंतरी त्वा वसावे तुझ्या दासबोधासी त्वा बोधवावे अपत्या परी पाववी प्रेमग्रासा महाराजया सद्गुरु रामदासा. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. अनेन प्रियतां देवो भगवान् जानकीपति श्रीरामचन्द्रपूर्वेषाम् अस्माकं कुलदैवतं. श्रोता वक्ता श्रीराम समर्थ श्रीराम समर्थ श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. मनाचे श्लोक. श्लोक क्रमांक एकशे सत्तर. देहे बुद्धी ते देहे बुद्धी हे ज्ञानबोधे त्यजावी विवेके तये वस्तूची भेटी घ्यावी तदाकार हे वृत्ती नाही स्वभावे म्हणोनी सदा तेची शोधित जावे. श्रीराम. असे सारसाचार ते चोरलेसे इही लोचनी पाहता दृश्य भासे निराभास निर्गुण ते आकळेना अहंता गुणे कल्पिताही कळेना. श्रीराम. स्फुरे विषयी कल्पना ते अविद्या स्फुरे ब्रह्मरे जान माया सुविद्या मुळी कल्पना दोरूपे तेची झाली विवेके तरी सस्वरूपी मिळाली. श्रीराम. स्वरूपी उदेला अहंकार राहो तेने सर्व आच्छादिले व्योम पाहो दिशा पाहता ते निशा वाढताहे विवेके विचारे विवंचूनि पाहे. श्रीराम.
जया चक्षुने लक्षिता लक्षवेना भवा भक्षिता रक्षिता रक्षवेणा क्षयातीत तो अक्षयी मोक्ष देतो दया दक्षतो साक्षिणे पक्ष घेतो. श्रीराम. विधी निर्मिता लिहितो सर्व भाळी परी लिहिता कोण त्याचे कपाळी हरू जाळीतो लोकसंहार काळी परी शेवटी शंकरा कोण जाळी. श्रीराम. जनी द्वादशादित्य हे रुद्र अकरा असंख्यात संख्या करी कोण शक्रा जगी देव धुंडाळिता आढळेना जनी मुख्य तो कोण कैसा कळेना. श्रीराम. तुटेना फुटेना कदा देवराणा चळेना ढळेना कदा दैन्यवाणा कळेना कळेना कदा लोचनासी वसेना दिसेना जगी मीपणासी. श्रीराम. जया मानला देव तो पूजिताहे परिदेव शोधूनि कोणी न पाहे जगी पाहता देव कोट्यानुकोटी जया मानली भक्ती जेतेची मोठी. श्रीराम. तिन्ही लोक जेथून निर्माण झाले तया देवरायासी कोणी न बोले जगी थोरला देव तो चोरलासे गुरुवीण तो सर्वथाही न दिसे. श्रीराम. गुरु पाहता पाहता लक्ष कोटी बहुसाल मंत्रावळी शक्ती मोठी मनी कामना चेटके धात माता जनी व्यर्थ रे तो नव्हे मुक्तिदाता. श्रीराम. नवे चेटकी चाळकू द्रव्य भोंदू नवे निंदकू मत्सरू भक्तिमंदू नवे उन्मतू वेसनी संगबाधू जगी ज्ञानिया तोची साधू अगाधू. श्रीराम. नवे वा उगीचा हुटी कामपोटी क्रिये विन वाचाळता तेची मोठी मुखी बोलिल्या सारिखे चालताहे मना सद्गुरु तोची शोधूनी पाहे. श्रीराम. जनी भक्त ज्ञानी विवेकी विरागी. जय जय रघुवीर समर्थ. दशक दहावा समास पहिला. दशकाचं नाव आहे जगज्ज्योतिनाम. समास अंतःकरणैक. श्रीराम समर्थ श्रीराम श्रीराम समर्थ. सकळांचे अंतःकरण एक किंवा एक नव्हे अनेक ऐसे हे निश्चयात्मक मज निरोपावे. श्रीराम. ऐसे श्रोतयाने पुसले अंतःकरण एक की वेगळाले याचे उत्तर ऐकले पाहिजे श्रोती. श्रीराम. समस्तांचे अंतःकरण एक निश्चय जाणावा नेमक हा प्रत्ययाचा विवेक तुझ निरोपिला. श्रीराम.
श्रोता म्हणे वक्तयासी अंतःकरण एक समस्तासी, तरी मिळेना एक एकासी काये निमित्त श्रीराम. एक जेविता अवघे झाले, एक निवता अवघे निवाले, एक मरता अवघे मेले पाहिजेत की श्रीराम. एक सुखी एक दुःखी ऐसे वर्तते लौकिकी, एका अंतःकरणाची ओळखी कैसी जाणावी श्रीराम. जनी वेगळाली भावना कोणास कोणीच मिळेना, म्हणून हे अनुमाना येत नाही श्रीराम. अंतःकरण एक असते तरी एकाचे एकास कळो येते, काही चोरिताच न येते गौप्यगुह्य श्रीराम. या कारणे अनुमानेना अंतःकरण एक हे घडेना, विरोध लागला जना काये निमित्त श्रीराम. सर्प डसाया येतो प्राणी भेऊन पळतो, एक अंतःकरण तरी तो विरोध नसावा श्रीराम. ऐसी श्रोतयाची आशंका वक्ता म्हणे चळो नका, सावध होऊन ऐका निरूपण श्रीराम. अंतःकरण म्हणजे जाणीव, जाणीव जाणता स्वभाव, देहरक्षणाचा उपाव जाणती कळा श्रीराम. सर्प जाणून डंखू आला, प्राणी जाणून पळाला, दोहीकडे जाणीवेला बरे पहा श्रीराम. दोहीकडे जाणीवेसी पाहिले तरी अंतःकरण एकची झाले, विचारिता प्रत्यया आले जाणीव रूपे श्रीराम. जाणीव रूपे अंतःकरण सकळांचे एक हे प्रमाण, जीवमात्रास जाणपण एकची असे श्रीराम. एके दृष्टीचे देखणे, एके जिव्हेचे चाखणे, ऐकणे स्पर्शणे वास घेणे सर्वत्रास एक श्रीराम. पशु पक्षी किडा मुंगी जीवमात्र निर्माण जगी, जाणीव कळा सर्वा लागी एकची आहे श्रीराम. सर्वास जळ ते शीतळ, सर्वास अग्नी ते जाळ, सर्वास अंतःकरण केवळ जाणती कळा श्रीराम. आवडे नावडे ऐसे झाले तरी हे देह स्वभावावरी गेले, परंतु हे कळो आले अंतःकरण योगे श्रीराम. सर्वांचे अंतःकरण एक ऐसा निश्चयो निश्चयात्मक, जाणती याचे कौतुक चहूकडे श्रीराम. इतुकेन फिटली आशंका आता अनुमान करू नका, जाणणे तितुके ऐका अंतःकरणाचे श्रीराम. जाणोण जीव चारा घेती, जाणोण भीती लपती, जाणोनिया पळोन जाती प्राणी मात्र श्रीराम. किडा मुंगी पासून ब्रह्मादिक समस्तास अंतःकरण एक, ये गोष्टींचे कौतुक प्रत्यय जाणावे श्रीराम. थोर लहान तरी अग्नी, थोडे बहु तरी पाणी, न्यून पूर्ण तरी प्राणी अंतःकरणे जाणती श्रीराम. कोठे कुणे कोठे अधिक, परंतु जिन समासला एक, जंगम प्राणी कोणी एक जाटिल्याविण नाही श्रीराम.
जाणीव म्हणजे अंतःकरण, अंतःकरण विष्णूचा अंश जाण, विष्णू करीतो पाळन एने प्रकारे श्रीराम. नेणता प्राणी संवारतो नेनिव तमोगुण बोलिजेतो, तमोगुणे रुद्र संहारितो एने प्रकारे श्रीराम. काही जाणीव काही नेणीव हा रजोगुणाचा स्वभाव, जाणता नेणता जीव जन्मास येती श्रीराम. जाणीवेणे होते सुख, नेणीवेणे होते दुःख, सुख दुःख आवश्यक उत्पत्ती गुणे श्रीराम. जाणण्या नेणण्याची बुद्धी तोची देही जाणावा विधी, स्थूळ देही ब्रह्मा त्रिशुद्धी उत्पत्ती करता श्रीराम. ऐसा उत्पत्ती स्थिती संवार प्रसंगे बोलिला विचार, परंतु याचा निर्धार प्रत्यय पाहावा श्रीराम. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे अंतःकरण एकनाम समास पहिला. श्रीराम समर्थ श्रीराम श्रीराम समर्थ. स्वामीने विचार दाखविला, येथे विष्णूचा भाव दिसोन आला, ब्रह्मा विष्णू महेशाला उरी नाही श्रीराम. उत्पत्ती स्थिती संहार ब्रह्मा विष्णू महेश्वर याचा पाहता विचार प्रत्ययो नाही श्रीराम. ब्रह्मा उत्पत्ती करता चौमुखांचा, येथे प्रत्ययो नाही त्याचा, पालन करता विष्णू चौभुजां चौभुजांचा तोही ऐकोण जाणे श्रीराम. महेश संहार करीतो हाही प्रत्ययो कैसा येतो, लिंग महिमा पुराणी तो विपरीत बोलिला श्रीराम. मूळ मायेस कोणे केले हे तो पाहिजे कळले, तीही देवांचे रूप झाले ऐलीकडे श्रीराम. मूळ माया लोकजननी तयेपासून गुणक्षोभिणी, गुणक्षोभिणी पासून त्रिगुणी जन्मदेवा श्रीराम. ऐसे बोलती शास्त्रकारक आणि प्रवृत्तीचेही लोक, प्रत्यय पुसता कित्येक अकांत करीती श्रीराम. म्हणून त्यास पुसावेना त्यांचे न प्रत्यय आणवेना, प्रत्यय विण प्रयत्न नाना ठकाठकी श्रीराम. प्रचिती विण वैद्य म्हणा म्हणवी उगीच करी उठा ठेवी, तया मूर्खाला गोवी प्राणी मात्र श्रीराम. तैसाच हाही विचार प्रत्यय करावा निर्धार, प्रत्यय नसता अंधकार गुरुशिष्यांसी श्रीराम. बरे लोकास काय म्हणावे लोक म्हणती तेची बरवे, परंतु स्वामीने सांगावे विशद करुणी श्रीराम. म्हणो देवी माया केली तरी देवांची रूपे मायेत आली, जरी म्हणो मायेने माया केली तरी दुसरी नाही श्रीराम. जरी म्हणो भूती केली तरी ते भूतांचीच वळली, म्हणावे जरी परब्रह्मे केली तरी ब्रह्मी कर्तृत्व नाही श्रीराम. आणि माया खरी असावी तरी ब्रह्मी कर्तृत्वाची गोवी, माया मिथ्या ऐसी जाणावी तरी कर्तृत्व कैचे श्रीराम. आता हे अवघेची उगवे आणि मनास प्रत्यय फावे, ऐसे केले पाहिजे देवे कृपाळूपणे श्रीराम. वेद मातृका विण नाही, मातृका देहा विण नाही, देह निर्माण होत नाही देहा वेगळा श्रीराम.
तया देहामध्ये नरदेहो, त्या नरदेहात ब्राह्मण देहो, तया ब्राह्मण ब्राह्मण देहास पाहो अधिकार वेदी श्रीराम. असो वेद कोठून झाले, देह कासयाचे केले, देव कैसे प्रकटले कोण्या प्रकारे श्रीराम. ऐसा बडावला अनुमान केले पाहिजे समाधान, वक्ता म्हणे सावधान होई आता श्रीराम. प्रत्यय पाहता साकाडी अवघी ते विघडा विघडी, अनुमानिता घडीने घडी काळ जातो श्रीराम. लोकधाटी शास्त्र निर्णय येथे बहुधा निश्चय, म्हणून या एक प्रत्यय येणार नाही श्रीराम. आता शास्त्राची भीड धरावी तरी सुटे ना हे गथा गोवी, गथा गोवी हे उगवावी तरी शास्त्रभेद दिसे श्रीराम. शास्त्र रक्षण प्रत्यय आणिला, पूर्वपक्ष त्यागुण सिद्धांत पाहिला, शहाणा मूर्ख समजाविला एका वचने श्रीराम. शास्त्रीचा पूर्व पक्ष बोलिला, पूर्व पक्ष म्हणावे लटक्याला, विचार पाहता आम्हाला शब्द नाही श्रीराम. तथापि बोलो काही एक, शास्त्र रक्षण कौतुक, श्रोती सादर विवेक केला पाहिजे श्रीराम. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे देह आशंका नाम समास दुसरा. श्रीराम समर्थ श्रीराम श्रीराम समर्थ. उपाधी विणजे आकाश तेची ब्रह्म निराभास, ते निराभासी मूळ मायेस जन्म झाला श्रीराम. दशक विसावा समास दहा ओळ क्रमांक सव्वीस. झाले साधनाचे फळ, संसार झाला सफळ, निर्गुण ब्रह्म ते निश्चळ अंतरी बिंबले श्रीराम. हिसेब झाला मायेचा, झाला निवाडा तत्वांचा, साध्य होता साधनाचा ठाव नाही श्रीराम. स्वप्नी जे जे देखिले ते ते जागृती सौडाले, सहजचे अनुर्वाच्य झाले बोलता नये श्रीराम. ऐसे हे विवेके जाणावे, प्रत्यय खुणेसी बाणावे, जन्म मृत्याच्या नावे शून्याकार श्रीराम. भक्तांचे साभिमाने कृपा केली दाशरथीने, समर्थ कृपेची वचने तो हा दासबोध श्रीराम. वीस दशक दासबोध श्रवणद्वारे घेता शोध, मनन करत्यास विशद परमार्थ होतो श्रीराम. वीस दशक दोन्हीसे समास साधके पहावे सावकास, विवरता विशेषा विशेष कळो लागे श्रीराम. ग्रंथाचे करावे स्तवण, स्तवनाचे काय प्रयोजन, येथे प्रत्ययास कारण प्रत्यय पहावा श्रीराम. देहे तव पाचा भूतांचा करता आत्मा तेथीचा, आणि कवित्व प्रकार मनुष्याचा काशावरुणी श्रीराम. सकळ करणे जगदीशाचे आणि कवित्वाची काय मानुषाचे, ऐशा प्रमाण बोलण्याचे काये घ्यावे श्रीराम. सकळ देहाचा झाडा केला तत्व समुदाव उडाला, तेथे कोण्या पदार्थाला आपुले म्हणावे श्रीराम.
ऐसी हे विचाराची कामे उगेच भ्रमो नये भ्रमे जगदेश्वरे अनुक्रमे सकळ केले श्रीराम. जय जय रघुवीर समर्थ. दासबोधाची आरती. वेदांत संमतीचा काव्य सिंधू भरला, श्रुतिशास्त्र ग्रंथ गीता साक्ष संगम केला, महानुभाव संत जनी अनुभव चाखिला, अज्ञान जड जीवा मार्ग सुगम झाला. जय जया दास बोधा ग्रंथराज प्रसिद्धा, आरती ओवाळीन विमळ ज्ञान बाळबोधा. जय जया दास बोधा. नवविधा भक्तिपंथे रामरूप अनुभवी, चातुर्य निधी मोठा मायाचक्र उगवी, हरिहर हृदयींचे गुह्य प्रगट दावी, बद्धची सिद्ध झाले असंख्यात मानवी. जय जया दास बोधा ग्रंथराज प्रसिद्धा, आरती ओवाळीन विमळ ज्ञान बाळबोधा. जय जया दास बोधा. वीसही दशकींचा अनुभव जो पाहे, नित्यनेम विवरिता स्वये ब्रह्माची होये, अपार पुण्यगाठी तरी श्रवण लाहे, कल्याण लेखकाचे भावगर्भ हृदयी. जय जय दास बोधा ग्रंथराज प्रसिद्धा, आरती ओवाळीन विमळ ज्ञान बाळबोधा. जय जया दास बोधा. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. सदा चक्रवाकासी मार्तंड जैसा, उडी घालितो संकटी स्वामी तैसा, हरिभक्तीचा घाव गाजे निशानी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी, मुखी राम त्या काम बाधू शकेना, गुन्हे इष्ट धारिष्ट त्याचे चुकेना, हरिभक्त तो शक्त कामास मारी, जगी धन्य तो मारुती ब्रह्मचारी. हनुमंता मुची कुळवल्ली राममंडपा वेला गेली, श्रीराम भक्तीने फळली रामदास बोले या नावे. आमुचे कुळी हनुमंत, हनुमंता मुचे मुख्य दैवत, तया वीणा मुचा परमार्थ सिद्धिते न पवे सर्वथा. साह्यामासी हनुमंत आराध्य दैवत श्री रघुनाथ, श्री गुरु श्रीराम समर्थ काय उणे दासासी. दाता एक रघुनंदन वरकडलंडी देईल कोण, तया सोडोण आम्ही जन कोना प्रती मागावे. म्हणोणी आम्ही रामदास श्रीरामचरणी अमुचा विश्वास. कोसळोणी पडो हे आकाश आनिकाची वासन पाहू. स्वरूप संप्रदाय अयोध्या मठ जानकी देवी श्री रघुनाथ दैवत. मारुती उपासनाने मस्त वाढविला परमार्थ रामदासी. स्वधामासी जाता महाराम राजा हनुमंत तो ठेविला याची काजा. सदा सर्वदा रामदासासी पावे खळी गांजिता ध्यान सांडोणी धावे. आपदामपहर्तारं दातारं सर्वसंपदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहं. नमो आदिबोधात्मरूपा परेशा नमो हंसनारायणा निर्जरेशा. नमो ब्रह्मदेवा वसिष्ठा श्रीरामा नमो मारुती रामदासाभिरामा. ध्यान करू जाता मन हरपले सगुणी जाहले गुणातीत. जेथे पाहे तेथे राघवाचे ठाण करी चापबाण शोभतसे. राम माझे मणी राम माझे ध्यानी शोभे सिंहासनी राम माझ्या. रामदास म्हणे विश्रांती मागणे जीवीचे सांगणे हितगुज. शुकासारिखे पूर्ण वैराग्य जाचे वसिष्ठापरी ज्ञान योगेश्वराचे. कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. सद्गुरु समर्थ रामदास स्वामी महाराज की जय. महारुद्र हनुमान की जय. श्रेष्ठ गंगाधर स्वामी महाराज की जय. सद्गुरु भगवान श्रीधर स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.